नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंब्याचं लोणचं. तर ह्या पहिल्या कैऱ्या मी कापून आणलेल्या आहेत आणि ह्या बघा किती मस्त आहेत कैऱ्या, फ्रेश आहेत एकदम. तर ह्याला प्रथम आपण ना मीठ आणि हळद लावून घेऊया. आता हे बघा, मी ह्याच्यात मीठ घालते. मीठ घातलंय, आता आपण ह्याच्यात हळद घालूया आणि हे आपण चांगली हळद आणि मीठ आहे ना कैऱ्यांना चांगलं लावून घेऊया. आता ह्या आंब्यांना हळद आणि मीठ लावून ठेवायचं चांगलं मिक्स होईपर्यंत आणि हे असं थो एक पूर्ण रात्रभर किंवा पूर्ण दिवसभर थो असं ठेवून द्यायचं. पूर्ण त्यातलं पाणी वगैरे म्हणजे मिठाचं पाणी नितळून जायला हवं, निघायला हवं म्हणून. जास्त तुमच्याकडे जर जाड मीठ असेल तरी चालेल. असं चांगलं त्याला ना त्यातला आंबटपणा, उग्रसपणा मिठाने आणि हळदीने ना निघून जातो, म्हणून हे असं चांगलं मीठ आणि हे लावून ठेवा. तुम्ही पाहिजे तर उन्हात पण मीठ आणि हळद लावून ठेवून दिलत ना तरी चालेल. जरा एक थोडंसं ऊन लागलं ना तरी चालेल. हे बघा, आपण कैऱ्या ठेवलेल्या एक पूर्ण दिवस, तर हे बघा यातलं पाणी सगळं नितळून गेलेलं आहे. पाणी सगळं नितळून टाकायचं. म्हणजे त्याला पाणी सुट ठेवायचं नाही का, तर त्याला नंतर नंतर लोणच्याला ना बुरशी येऊ नये म्हणून त्यातलं पाणी पूर्ण सुकून गेलं पाहिजे. काही जण उन्हात सुद्धा ठेवतात, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उन्हात सुद्धा ठेवू शकता. ह्या कैऱ्या मी घरात रात्रभर ठेवलेल्या वाळत चाळणीमध्ये, ते पण म्हणजे पाणी नितळून जायला. आता ताटात आणून मी उन्हात ह्या ठेवून दिलेल्या आहे. कॅमेऱ्यात पटकन कॅप्चर नाही करता येणार, पण तरी ह्या मी उन्हामध्ये ठेवलेल्या आहे. तर आता हे लोणचं बनवायला आपण घेतलेलं आहे. थोडी बडीशेप घेतली आहे, थोडीशी मेथी घेतलेली आहे, धन्याची पावडर घेतली आहे, जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि थोड्या लवंगा आणि थोडी काळी मिरी घेतली आहे. हे आपण जास्तीचे मसाले घेतलेले आहेत. जर तुम्ही रेडीमेड मसाला टाकणार असेल तर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे घेऊ शकता, अदरवाईज तुम्ही तो जो रेडीमेड मसाला आहे तो सुद्धा नुसता वापरला तरी चालेल. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे आणि त्यात थोडीशी मी लाल आपली तिखट लाल मिरची पावडर पण मिक्स केलेली आहे. हा मी रेडीमेड मसाला घेतलेला आहे लोणच्याचा. आणि ही डाळ घेतलेली आहे, राईची डाळ जी लोणच्यात वापरतात ती. तर आता ही राईची डाळ मी भाजून घेते.
आता ही राईची डाळ भाजत आलेली आहे, तर रंग पण बदलला आहे. आता ही आपण काढून घेऊया. आता मी लवंगा भाजते. हे बघा, लवंगा टाकलेल्या आहेत, त्यातच काळी मिरी पण घालते. आणि तुम्ही वेगवेगळं सुद्धा भाजू शकता किंवा एकत्र सुद्धा भाजू शकता. आणि हे बडीशेप पण मी घालते आणि मेथी पण घालते. सगळं मी एकत्रच भाजणार आहे. हे भाजून झालेले आहेत, आता हे आपण काढून घेऊया. आता आपण हा सर्व मसाला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, हे वाटलंय. तर काही जण एकदम चरचरीत वाटतात, तर कधी कधी अशी पावडर सुद्धा कोणी कोणी वाटतं. तर मी थोडं पावडरीप्रमाणेच वाटलेलं आहे, म्हणजे प्रत्येक फोडीला छान ला लागून येते म्हणून. खूप खमंग वास सुटलेला आहे. आता त्याच्यात आपण जिरा पावडर टाकूया. काही जण टाकतात, काही जण नाही, तुमच्यावर आहे. ही धन्याची पावडर घालूया. हे आपण लाल तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी लाल तिखट, ते घालूया. आणि हा लोणच्याचा मसाला आहे तो पण मिक्स करूया. हे सर्व छान मस्त मिक्स करून घेऊया. हे मीठ घेतलेलं आहे मी एक बाऊल, तर आपण हे मीठ पण थोडं भाजून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाडं मीठ, अख्खं मीठ असतं ना, ते सुद्धा घेतलं तरी चालेल. ते सुद्धा असं भाजून घेऊन टाकलं ना की जरा लोणचं छान अजून मुरतं. सगळं मी मसाल्यात मिक्स करते. आता हे छान मस्त आपलं खम एकदम मस्त खमंग वास सुटलाय आणि खूप छान तयार झालाय आपला हा मसाला. आता हा लोणच्याला लावायचा. लोणचं तुम्हाला मी दाखवलंच मगाशी की ते उन्हात सुकत ठेवलेलं आहे. त्याला चांगलं ऊन लागलं ना की त्यातलं पाणी सुक पाणी सुकून जायला हवं, म्हणजे कसं लोणचं वर्षभर टिकतं, त्याला बुरशी चढत नाही. तर अशा प्रकारे आपला हा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, आपल्याला लोणच्यात घालायचं आहे म्हणून. तर जशा फोडी असतील कैरीच्या तशा तुम्ही तेल तापत ठेवा तेवढ्या अंदाजाने. आता माझ्या कैरींसाठी मी इथे जवळजवळ एक कप तेल घेतलेलं आहे. तर मला अजून लागलं तर मी अजून तापवून थंड करून ते घेणार आहे. तर आता हे तेल तापत ठेवलेलं आहे, तर ह्याच्यात मी राई आणि हिंग घालणार आहे. इथे मी राई घालते आहे बघा.
चांगली तडतडली की गॅस आपण स्लो करायचा. हे बघा, ही चांगली तडतडते, तर गॅस स्लो करायचा आणि आपली चांगली तडतडून झाली ना राई की मग गॅस बंद करायचा आणि मग हिंग टाकायचा, कारण हिंग मग करपू शकतो याची भीती असते म्हणून. तर तुम्ही बघत आहात आता इथे राई आपली चांगली तडतडली आहे. आता मी याच्यात हिंग घालत आहे. हा बघा, एक चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग घातल्याने काय होतं, लोणचं चांगलं टिकतं आणि वास खमंग येतो लोणच्याला. आता हा आपला हिंग बघा मस्त विरघळलाय, करपलेला सुद्धा नाहीये. पाहिजे तर तुम्ही थोडा मंद गॅसवर परत ठेवू शकता आणि लगेच बंद करू शकता. आता ह्याला मी दोन मिनिटं परत गॅस लावला आणि हिंगाला चांगलं ढवळून घेतलं आणि परत गॅस बंद केला, जेणेकरून हिंग पण आपला चांगला आत, अ, मुरला पाहिजे तेलामध्ये पण. आणि आता हे तेल आपण पूर्ण थंड करत ठेवायचं, म्हणजे बाहेरच ठेवायचं, पण पूर्ण गार झाल्यानंतर आपण आपल्या फोडींमध्ये ते घालायचं. ह्या बघा, आपण उन्हात कैऱ्या ठेवल्यामुळे छान मस्त सुकल्या आहेत आणि एकदम, अ, छान ऊन लागलंय आणि त्याच्यामुळे ते छान सुकलेले आहेत. आता ह्या सगळ्या मी काढून घेणार आहे एका भांड्यात. तर हा बघा, आपण लोणच्याचा मसाला करून ठेवलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच दाखवला, हा लोणच्याचा मसाला छान करून ठेवलेला आहे. आता ह्यातला आपल्याला जेवढा लागेल ना आपल्या कैऱ्यांना तेवढा आपण घालणार आहोत. ह्या बघा, आपल्या कैऱ्या अशा मस्त झालेल्या आहेत, खूप आळलेल्या आहे, केवढ्या होत्या बघा, त्यातलं पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे. आणि हा लोणच्याचा मसाला मी यात घालते आहे. दहा चमचे मसाला टाकलेला आहे आणि हे चांगलं आपण मिक्स करणार आहोत. हे चांगलं आपण आता मिक्स करून घेणार आहोत, कारण जेणेकरून सगळा मसाला आपल्या फोडीना छान लागला पाहिजे. हे बघा, मस्त झालेला आहे, वास पण इतका मस्त खमंग येतोय ना. आणि माझं तेल पण मगाशी दाखवलं त्याप्रमाणे आता थंड झालेलं आहे. ते या सगळ्या फोडींमध्ये मी आता घालणार आहे. हे बघा, हे तेल राई आणि हिंग टाकून मी छान तयार केलेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. तर आता हे मी याच्यात घालते. तर आता हे तेल मी याच्यात घातलेलं आहे.
हे बघा, हे छान मस्त लागलेलं आहे. अजून ज्यांना तेल आवडत असेल घालावं तर अजून आपल्याला लाग जर अजून तेल वाटलं तुम्हाला घालावं असं तर तुम्ही अजून घालू शकता, कारण आपण जेव्हा बरणीत भरतो तेव्हा थोडंसं वरून तेल घालायलाच लागतं. थोडंसं तेल, थोडंसं मीठ आणि थोडं हिंग असं वरून घातला की लोणचं चांगलं टिकून राहतं. हे बघा, हे आपण तेल असं ओतलंय, मस्त असं परतून घ्यायचं. चांगल्या आपल्या फोडी आहेत ना, चांगल्या तेलात मुरल्या पाहिजे. थोडं थोडं करून तेल घालत जायचं. हे बघा, परत थोडं थोडं करून आपलं तेल घालायचं. हे बघा, हे छान मुरलंय. आता आपण तेलात सगळं भिजलेलं आहे बघा फोडी. आता एवढंसं तेल आहे ना, जेव्हा आपण बरणीत भरू ना तेव्हा हे वरून घालायचं. तर अशा तऱ्हेने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. सुगंध पण छान येतोय लोणच्याला, एकदम चटकदार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे हे लोणचं करून बघा. आता हे मी थोडा वेळ याच्यात ठेवणार आणि नंतर बरणीत भरणार आहे. आणि त्याला वरून झाकणाला थोडा सफेद क-, सुती कपडा बांधायचा आणि थोडा वेळ उन्हात ठेवायचं आणि नंतर आपण सेफ जागी आपल्या घरात ठेवायचं, जेणेकरून काचेची बरणी असते तर त्याला धक्का लागू नये म्हणून ती ठेवावं आणि लोणचं पण चांगलं राहावं आणि अधूनमधून उघडून बघा बघावं त्याला. आता ह्याला चांगलं ऊन दिल्यामुळे या फोडी पण बघा कशा मस्त झालेल्या आहेत, सुक्या एकदम झालेल्या आहेत. तर अशा तऱ्हेने तुम्ही तिखट लोणचं बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते. आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.